ह्या साळमाळ गावात <clears throat> अनेकदा आलो आहे आम्ही आणि मुंबईकर पण आले आणि सगळ्या जगातले लोक इथे आलेले आहेत. मला ऐकून आनंद झाला की लोकांची दारू सुटली, ही फार मोठी गोष्ट आहे. ह्या कोकणात दोन त्रास आहेत. एक तर म्हणजे <clears throat> काळी विद्या फार आहे, <clears throat> जशी काय ती एक इंडस्ट्रीच आहे आणि आता ते कमी झालं आहे बरंच, काळी विद्या फारच कमी झाली. ही सहजयोगाची कृपाच म्हणायची की त्या काळी विद्येला बंद पडले, त्याबद्दल प्रचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे दारू पिणे हा पण प्रकार फार झाला होता इकडे, कारण वेळ असला म्हणजे मग आणखीन काय करायचं तर बसून दारू लोक पितात, त्यामुळे किती नुकसान होतं तिकडे विचार नाही, पैसे किती नासतात तिकडे विचार नसतो. तेव्हा जर सहजयोग असा पसरत गेला, <clears throat> मुंबईकरांनी थोडी मेहनत करायला पाहिजे, निरनिराळ्या इथल्या खेड्यातनं पाड्यातून सहजयोगाचा प्रचार केला पाहिजे. लोकांची जागृती झाली म्हणजे आपोआप त्यांच्या ह्या वाईट सवयी सुटून जाते आणि अत्यंत त्रासात येते. ह्या काळ्या विद्यामुळेच इथे लक्ष्मीची स्थापना होऊ शकत नाही, त्यामुळे सगळ्यांना पैशाचा त्रास हे ते. तरीसुद्धा आजकाल मी असं ऐकलेलं आहे की परिस्थिती बरी झालेली आहे आणि संसारिकदृष्ट्यासुद्धा लोक चांगले वागतायत. <clears throat> ही सगळी सहजयोगाची किमया आहे आणि ही किमया सगळीकडे तुम्ही पसरवली पाहिजे. <clears throat> त्यांनी खूप वाढ होईल. <clears throat> तसे लोक धार्मिक आहेत, देवळं बांधलेत, देवाचं नाव घेतात, पण आपल्याला काहीतरी देवासाठी करावं लागतं याचा विचार लोकांना नाही. ते फक्त सहजयोगानंतर होतं. म्हणून तुम्ही सर्वांनी जे इथे लोक राहतात त्यांनी आणि इतर लोकांनी सगळीकडे सांगितलं पाहिजे की आम्हाला याचा काय काय फायदा झाला, सहजयोगात आम्हाला काय काय लाभ झाला, <clears throat> आम्ही काय काय मिळवलं, किती त्यांनी आम्ही धन्य झालो. जेव्हा सर्व लोकांना हे कळेल तेव्हा तेही स्वतः सहजयोगात येतील, कारण नाहीतर उद्या त्यांच्या मुलाबाळांची सुद्धा वाट लागेल. असं त्यांच्यासमोर मांडलं तर मग तर त्यांच्या लक्षात येईल, निदान त्यांच्या मुलाबाळांना तरी सहजयोगात आणलेलं बरं.
<clears throat> ह्या चाळमाळ ह्याच्यात अनेकदा आलो आणि फार पवित्र जागा झालेली आहे आणि आम्हाला सगळ्यांना फार आनंद झाला इथे आल्यावर. आणि सगळ्यांना इथे यायला नेहमी वारंवार पाहिजे असते, म्हणतात इथे गेलंच पाहिजे काय असलं तरी माताजी. तेव्हा तुम्हा सर्वांना अनंत आशीर्वाद आहेत. <clears throat> आता मुंबईकरांचं सांगायचं म्हणजे थोडासा इतके दिवस मुंबईला मेहनत घेतली आम्ही, पुष्कळ मेहनत घेतली, पण तरीसुद्धा लोकांमध्ये 2-3 प्रवृत्ती अजून फार जबरदस्त आहेत. पहिलं म्हणजे कद्रुकपणा फार जास्त आहे. बक्षीस घ्यायला पटापट धावतील, पण पैसे द्या म्हटलं की मात्र जरासा कंटाळा करतात. तसं करू नये, कारण आता पैसे आणायचे कुठून आपण? आम्ही काही पैसे घेत नाही आणि पैसे कुठून आणायचे? प्रोग्राम करायचा म्हटलं तर त्याला पैसे लागतात, हॉलला पैसे लागतात, थोडे बहुत पैसे देता येतात. आपण त्या सिद्धिविनायकाला इतके जाऊन पैसे घालतो, आला गेला कोणता तरी भोंदू साधू असला त्याला पैसे घालतो. मग देवाच्या कार्यासाठी थोडेसे पैसे आता नाही दिले तर मग कधी देणार? आणि याचा जाब द्यावा लागेल जर तुम्ही लोकांनी सहजयोगात येऊन त्याची मदत नाही केली. <clears throat> आमच्या आईवडिलांनी देशासाठी फार त्याग केला, घरातलं सगळं सोनं नाणं सगळं काही दिलं, घरं विकून टाकली, त्यांच्यासाठी आपले कपडे जाळून टाकले, जेलमध्ये गेले. आई माझी 5दा गेली, वडील माझे कितीदा तरी जेलमध्ये गेले आणि 2-2, 3-3 वर्षासाठी. सगळी मुलं होती आम्ही इतके जणं, आमचं शिक्षण वगैरे सगळं राहिलं एकीकडे, पण तरीसुद्धा त्यांनी एवढा त्याग केला त्यावेळेला. त्यावेळेला नुसता देश स्वतंत्र करायचा होता, त्यासाठी एवढा त्याग केला. आपण सहजयोगासाठी काही त्याग वगैरे करायला नको खरोखर, म्हणजे ह्याच्यात अनंत आशीर्वाद आहेत आणि ते सगळे आशीर्वाद तुम्हाला मिळतात, सहज मिळतात. ते आशीर्वाद घ्यायचे असतात, त्यासाठी तुम्हाला काही द्यावं लागत नाही. <clears throat> पण जे कार्य होतं ते थोडासा बहुत पैसे खर्च करण्यामध्ये मुंबईकरांनी इतका कद्रुकपणा केलेला मला आश्चर्य वाटतं आणि सगळ्यात जास्त पैसे त्यांच्याजवळ आहेत. दुसरं असं की महाराष्ट्रामध्येच संत साधूंनी आपलं रक्त ओतलेलं आहे, पण आपल्यात भाऊबंदकी आपल्या पाचवीला पुजलेली आहे, ती सहजयोगात दिसते. प्रत्येक ठिकाणाहून पत्र येतं की ह्यांचं त्यांच्याशी पटत नाही, त्यांचं त्यांच्याशी पटत नाही, हे असं वागतात. तर ते 55 देशात ते लोक एका एका ह्याच्यात आले आणि आपण एक महाराष्ट्र बघितला की असा प्रकार आहे. मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की सहजयोग आता आम्ही दिल्लीला ह्या 3 वर्षात सुरू केला आणि महाराष्ट्रापेक्षा 10 पटीने तरी जागा तिथे सहजयोग वाढलेला आहे. म्हणजे ह्याला कारण काय? संतांनी इथे मेहनत केली, त्यांना छळून छळून मारला मी, आणि आता आपल्या आपापसात भांडून आणि नुसत्या <clears throat> गमजा मारून आपण काय करणार आहोत? त्यात काही लोक पैसे बनवत आहेत, काही लोक हे करतायत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की देवाची काही भीती राहिलेली नाही महाराष्ट्रात आणि अशा रीतीने लोक वागतायत, त्याचं मोठं आश्चर्य वाटतं. अजूनही लोक पैसे बनवत आहेत. तेव्हा जे कोणी सहजयोगामध्ये पैसे बनवतील त्यांना मुळीच पैसे देऊ नये, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये.
आता सहजयोग हा महाराष्ट्रात वाढलाच पाहिजे, त्यासाठी मेहनत करायला पाहिजे. एक तो गायकवाड आहे, तो किती ठिकाणी जातो आणि किती त्यांनी वाढवलेलं आहे, पण आपण हालतच नाही. कुणाशी आपले भाऊ बंध, आपले मित्र, त्यांनासुद्धा आपण सांगत नाही सहजयोगाबद्दल. <clears throat> आपापसातच भांडणं संपत नाहीत ना, तर ते तर संपलंच पाहिजे. पण इतकंच नव्हे, पण सहजयोग वाढला पाहिजे, कारण त्याचं जे काही आहे ते पुण्य तुम्हाला मिळेलच, पण जर नाही केलं त्याचं अपुण्य मिळेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. जबाबदारी फार मोठी. किती 21 वर्षापासून त्या मुंबई शहरात मी झगडत आहे. तेव्हा मुंबईकरांना माझं असं म्हणणं आहे की सहजयोग हा वाढवला पाहिजे. <clears throat> नुसतं माझ्यापुरता सहजयोग किंवा सेंटरला गेलेला सहजयोग चालत नाही, सेंटरच्या पलीकडे जायला पाहिजे. आता अनेक सेंटर्स आहेत, पण त्या सेंटर्समधनं काय कार्य होतं, फक्त सेंटरमध्ये लोक आले, ध्यानाला बसले, माताजींची ऐकली वगैरे, ते एवढंच. त्याच्या पलीकडे जायला पाहिजे, लोकांना भेटायला पाहिजे. इतर तिथे बरेच लहान लहान गाव आहेत, त्या गावात जायला पाहिजे. असा काहीतरी एक मोठा भारी कार्यक्रम आखला पाहिजे आणि असं कार्य करून बांधून घेतलं पाहिजे. <clears throat> ह्याहून तुम्ही जर रशियाकडे लक्ष दिलं तर आम्ही फक्त तिथे 3दाच गेलो आहेत, आणि त्या 3 ह्याच्यामध्ये एका गावात, फक्त एका गावात तुम्हाला आश्चर्य वाटेल की <clears throat> जवळजवळ दीपा मला जवळजवळ 22,000 sahajayogi आहेत एका गावात. आणि आता त्यांनी एक फार मोठी जागा, काहीतरी 10-12 एकराची जमीन आम्हाला गव्हर्नमेंटने देऊ केली आहे. आणि त्याहून किती मिलियन,
Over about 20 million rubles. 20 million rubles.
हां, 20 मिलियन म्हणजे किती झाले? 200 लाख, हां, 2 कोटी.
2 कोटी रुपये. 2 कोटी.
<clears throat> 2 कोटी रुपये म्हणजे त्यांचे रुबल्स देऊ केले त्या लोक. हे ते रशियाच्या लोकांनी केलं. आपण काय करतोय? एक आश्रम स्थापायचं म्हटलं पण मुंबईत तर होऊ शकत नाही. त्याचे कार्य असंच टांगण्यासारखं टांगून ठेवलेलं आहे, काहीही होत नाही. मुंबईला जिथे होतं तिथे लोक आहेत. फक्त मुंबईचा फायदा हाच की माताजी आमचा रोग बरा करा, आम्हाला हे झालं हे ठीक करा, होणारच रोग. तुम्ही सहजयोगासाठी जर काही केलं नाही तर हा रोग होणं प्राप्तच आहे. तर सहजयोगाने किती खर्च करायचे पैसे?
आणि किती मदत करायची हे लक्षात घेतलं. पुढच्या वर्षी सहजयोग वाढला पाहिजे महाराष्ट्रात, नाही तर मी महाराष्ट्रात येणारच नाही असं मी ठरवलेलं. आधीच मी 3-4 गाव कापून टाकलेले आहेत. आता ह्याच्या पुढे जर महाराष्ट्रात इतकी मेहनत करूनही काय होत नाही तर कशाला अशा जागी जायचं? नुसतं पूजेला यायचं, कारण पूजेला मिळतं ना काहीतरी, पण द्यायच्या वेळेला मात्र नाही, द्यायच्या वेळेला कुणी नाही हजर होत, हे बरोबर नाही. तेव्हा कृपा करून सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की माताजींनी आम्हाला साक्षात्कार दिला, आता आम्ही काय करतोय त्याचं, आम्ही काय केलं देवासाठी, आम्ही काय दिलं का, आम्ही काय मेहनत केली का, आम्ही कोणाशी संबंध केला का, एक तरी माणसाला आम्ही पार केलं का, असा विचार करायचा. एक एक जण तुम्ही 1000 लोकांना पार करू शकता, पण नाही बोलायचं नाही, तिथे संभावितपणा ठेवायचं, नातलगाशी बोलायचं नाही, हळदी कुंकवाला बोलवायचं, पण त्यांना सांगायचं नाही माताजींच्याबद्दल, फोटो काढून ठेवायचा तेवढ्यात, नको रे बाबा, हा प्रकार आता चालणार नाही. बेधडकपणे सहजयोगाबद्दल कार्य हे केलं पाहिजे. आणि जर हे कार्य महाराष्ट्रात झालं नाही तर त्याची जबाबदारी कोणावर घालणार? संत साधूंच्या आत्म्याला विचारा, त्यांना केवढा तळतळाट होत असेल की हे लोक कसे वागतायत, इतके स्वयंभू इथे आहेत. महाराष्ट्रात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तिन्ही देवी आहेत, त्याहून इथे अष्टविनायक बसलेले आहेत. हे सगळं असून कोरडे पाषाण. तेव्हा ह्या आता सुप्तावस्थेतनं जागृत होऊन कार्य हे केलं पाहिजे आणि आम्ही काहीतरी करून दाखवू असा आज प्रण केला पाहिजे तुम्ही. माझी अगदी तुम्हाला फार मोठी विनंती आहे, कारण असं करू नका, हे फार चुकतं. एक दुसऱ्याचं वाईट बघायचं, एक दुसऱ्याशी पटवून नाही घ्यायचं, पैशाच्या बाबतीत हयगय करायची किंवा <clears throat> पैसे द्यायचेच नाहीत वगैरे वगैरे प्रकार करायचे नाहीत. मला ते तुमचे पैसे नको आहेत, पण सहजयोगाच्या कार्याला लागतात ना. म्हणजे इथपर्यंत गणपतीपुळ्याला येतील तर कुठेतरी आम्ही राहून घेऊ माताजी, आमचं जेवण आम्ही करून घेऊ, तेवढ्यात पैसे वाचवायला कद्रुक लोक तयार आहेत. इतकं स्वस्त करतो आम्ही की ज्यांनी तुमच्यावर बोजा नाही पडला पाहिजे. पण तिथे सुद्धा ते बचावण्याच्या मागे असतात. हा कंजूसपणा मग परमेश्वरी दाखवेल तुम्हाला चांगलाच, आणि मग तुम्ही म्हणाल माताजी असं कसं झालं. तर आपले जर प्रश्न सोडवायचे असले तर पहिल्यांदा आपल्या डोक्यातनं हे काढून टाका की आम्ही कुणी वेगळे आहोत, आपण सगळे एक आहोत, पहिली गोष्ट. आणि दुसरी अशी की काहीतरी सहजयोगासाठी केलं पाहिजे. पैसे नसले तर लोकांना सहजयोग द्या, ते तरी करता येतं का, ते तरी होतं का? जरा विचार करून बघा, मी किती लोकांना आजपर्यंत जागृती दिली, मी किती लोकांशी भांडणं केली, कसा वागलो काय, ते लक्षात घेतलं पाहिजे. ह्यावेळेला फक्त मुंबईच्या युवा शक्तीने फार चांगलं कार्य केलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.